आहे आणि आज संतोष पाटील दानवेचं आपल्याला माहिती आहे की संतोष पाटील दानवे असं व्यक्तिमत्व आहे की रावसाहेबांचे संपूर्ण जे गुण आहे आणि संपूर्ण जो त्यांचा सहवास आहे आणि त्यापेक्षाही एक पाऊल पुढं संतोष दानवेजी हे महाराष्ट्रावर जाऊन त्या ठिकाणी आमचा एक भारतीय जनता पार्टीचा एक कोहिनूर हिरा म्हणून या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक नेतृत्व आहे खरं तर पुढचं नेतृत्व संतोष पाटील दानवेला करायचं आहे हा <laughs> निरोप मी देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो आणि आमच्या लाडक्या बहिणी तर आपल्या सरकारने ठरवलं आहे जोपर्यंत आपलं सरकार आहे आपल्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपण जे अनुदान देतो रक्षाबंधनाची ओवाणी देतो ती ते तर तेवढी भिंडारच आहे पण पुढच्या काळात आपलं सरकार हे एकवीसशे रुपये करणार आहे ज्याकरता आपल्या राष्ट्रीय बहिणींना त्या ठिकाणी ही भेट आहे